दुष्काळी मदतीसाठी शेतकऱ्यांनी आपले आधार प्रमाणीकरण करून घ्यावे, रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांचे आवाहन. रिसोड तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांचे दुष्काळीनं नुकसान झालंय त्यांना दुष्काळी मदत जमा होणं सुरू झालं असून शेतकऱ्यांनी आपल्या खात्याला आधार प्रमाणीकरण करून घ्यावे, असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केले. रिसोड तालुक्यामध्ये माहे नोव्हेंबर 2023 या महिन्यामध्ये अवकाळी पाऊस होऊन शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शासन निर्णयानुसार आपणाकडून अपलोडिंग करता अनुदान वाटपाच्या याद्या प्राप्त झाल्या असून सदर याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत. याद्या अपलोड केल्यानंतर प्राप्त झालेल्या विशिष्ट क्रमांकानुसार ज्या शेतकऱ्यांनी सेतू केंद्रावर जाऊन आपले आधार प्रमाणीकरण केलंय अशा शेतकऱ्यांना देय असणारी अनुदानाची रक्कम मिळालेली आहे किंवा अनुदान वितरणाकरता कार्यवाहीत आहे. परंतु बरेच शेतकरी याचे आधार प्रमाणीकरण न झाल्यामुळे संबंधित शेतकरी हे अनुदान मिळण्यापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. संगणकीय प्रणालीवर बरेच शेतकरी यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित असल्याचं निदर्शनास आलंय. रिसोड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की माहे नोव्हेंबर 2023 मधील नुकसान भरपाई मिळण्याकरता आपल्या गावाच्या संबंधित तलाठी, कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून यांच्याकडून विशिष्ट क्रमांक VK number प्राप्त करून घ्यावा व आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे. तसेच शासनाने अनुदानाबाबत माहिती स्वतः पाहण्याकरता पर्याय उपलब्ध करून दिला असून आधार प्रमाणीकरण झालेला शेतकरी यांनी त्यांचे अनुदान कोणत्या खात्यात जमा झालंय हे तपासून घ्यावे, असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.